कुठलंही काही रील्स आणि याच्यामध्ये जर कुठलंही गुन्हेगारी उदात्तीकरण करणारं कुठलं व्हिडिओ आणि काही कृत्य झालं तर तुम्हाला पूर्णपणे कायदेशीर कारवाईला सामोरे जावं लागेल. एवढ्याच आमच्या चार पाच सूचना आहेत, तुम्ही ते फॉलो करावं लागतील. ठीक आहे, समजलं? समजलं का तुम्हाला? प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पाठिंबा द्यायचा नाही, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष त्याच्यात सहभागी व्हायचं नाही. त्याचबरोबर तुम्ही काय हे गुन्हेगाराचं उदात्तीकरण करणारे जे काही व्हिडिओ बनवता आणि रील्सला टाकता, इन्स्टाला टाकता, व्हॉट्सअपला टाकता, स्टेटस ठेवता, ते तुम्ही ठेवायचे नाहीत.
बाबा फोटो
आणि त्याचबरोबर तुमचे कुठलेही गुन्हेगाराचे उदात्तीकरण करणारे व्हिडिओ हे अजिबात शेअर नाही झाले पाहिजेत. जर ह्या गोष्टी बेकायदेशीर झाल्या तर त्याला तुमच्यावरती एकशे सात सीआरपीसी, एकशे दहा आहे, तुमच्यावरती तडीपारी आहे, एमपीडी आहे. वेळ प्रसंगी जर तुम्ही तसा गुन्हा केला तुमच्यावरती मोक्काप्रमाणे पण कायदे कायदेशीर कारवाई होईल. त्यामुळे मला वाटतंय फार शॉर्टमध्ये या सूचना आहेत आणि तुम्हाला त्या समजले असतील. समजले सगळ्यांना? हातवरती करा, हातवरती करा.
झालं का? निरीक्षण झालं का?
का समजले का?
बाबाची घे तिकडे, ते बघ, चेक चालू आहे.
नाही समजलं कुणाला?
समोर चष्मा घातलेला आहे ते.
ज्याला नाही समजलं त्याने हातवरती करा.
चेकचा शर्ट. हा, मान खाली घातली त्याने. हा.
त्याच्यामुळे हे परत सूचना ह्या लास्टच दिल्या जातील, आता परत सूचना दिल्या जाणार नाहीत. आणि कुठलंही काही रील्स आणि याच्यामध्ये जर कुठलंही गुन्हेगारी उदात्तीकरण करणारं कुठलं व्हिडिओ आणि काही कृत्य झालं तर तुम्हाला पूर्णपणे कायदेशीर कारवाईला सामोरे जावं लागेल. एवढ्याच आमच्या चार पाच सूचना आहेत, तुम्ही ते फॉलो करावं लागतील. ठीक आहे, समजलं? समजलं का तुम्हाला? नाही, ठीक आहे, चलो ठीक आहे. पी आय लोक डोजियर फॉर्म भरून घेतले असतील तर यांना पाठ जाऊन द्या.